क्षणात संपले सारे, क्षणात संपले सारे, जणू वास्तव गुंडाळले पोत्यात, जणू वास्तव गुंडाळले पोत्यात. भावनांना नाही थारा येथे, भावनांना नाही थारा येथे, अश्रूंची झुकती मापे. भावनांना नाही थारा येथे, अश्रूंची झुकती मापे. नियतीनेच मांडलेल्या डावांवर हसती ती, नियतीने मांडलेल्या डावांवरच हसती ती गालातल्या गालात. क्षणात संपले सारे, जणू वास्तव गुंडाळले पोत्यात. क्षणात संपले सारे, जणू वास्तव गुंडाळले पोत्यात. भावनांना नाही थारा येथे, अश्रूंची झुकती मापे. नियतीनेच मांडलेल्या डावांवर हसती ती गालातल्या गालात, हसती ती गालातल्या गालात.